Ahmednagar जिल्ह्यातून दुहेरी हत्याकांडाची धक्कादायक घटना समोर येते. श्रीगोंदा तालुक्यातील सुरेगाव येथे मुलानेच भावाचा आणि पित्याचा खून केल्याची घटना घडली आहे. सुरेगाव येथील स्वस्तात सोने देण्याच्या अनेक गुन्ह्यातील आरोपी असलेल्या कुटुंबातील मुलानेच दारूच्या नशेत पित्यासह भावाचा खून केल्याचा प्रकार घडलाय. गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेतलं असून बेलवंडी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. श्रीगोंदा तालुक्यातील सुरेगाव येथील आदिवासी समाजातील घड्याळ चव्हाण हे आपल्या कुटुंबासह राहत होते. दौंडसह श्रीगोंदा तालुक्यातील अनेक ठिकाणी घडलेल्या स्वस्तात सोने देण्याच्या आमिषाने लूट केल्याप्रकरणी अनेकदा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची नावं समोर आली आहे. त्यातच त्यांच्या घरातील वादामुळे घड्याळ याची सून नांदत नव्हती. त्यामुळे 18 जानेवारी रोजी त्याचा मुलगा हा दारू पिऊन त्याची नांदत नसलेल्या पत्नीस आणण्यासाठी गेला. तेथे घड्याळ चव्हाण यांच्याकडे पत्नीला आणण्यासाठी पैशाची मागणी करू लागला. मात्र वडिलांनी कोणत्याही परिस्थितीत पैसे देत नसल्याने त्यांच्यात वाद झाला. भांडण होत आहे हे लक्षात आल्यावर आरोपीचा भाऊ महावीर चव्हाण मध्यस्थी करण्यासाठी गेला. त्यावेळी आरोपी जावेद चव्हाण याने जवळील चाकू महावीर चव्हाण यांच्या पोटात खुपसला. हे पाहून मुलाला वाचवण्यासाठी वडील घड्याळ चव्हाण हे मध्यस्थी करण्यासाठी गेले असता त्यांच्याही पोटात सुरा खुपसून जावेद याने भावाचा आणि वडिलांचा खून केला. तर खून केल्यावर त्यानं घटनास्थळावरून पळ काढला. याबाबत गुन्हे अन्वेषण पथकाला माहिती मिळताच त्यांनी तांत्रिक माहिती मिळवत आरोपीला अवघ्या काही तासातच जेरबंद केलंय आणि बेलवंडी पोलिसांच्या ताब्यात दिलंय. Bureau report, news today 24, Shrigonda, Ahmednagar.